हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? मजेत ना? तर स्वागत करते तुमचं अजून एक आपल्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये सुद्धा ज्याचं नाव आहे pooja jadhav vlog. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की ते कशाची तयारी चालू आहे. तर या अगोदरच्या व्लॉगमध्ये जसं मी तुमच्यासोबत शेअर केलं तर तिचे मंथली जे फोटोशूट राहिले होते ते सगळे कंप्लीट केले आणि आता इव्हिनिंगचा टायमिंग आहे आणि आम्ही घेतलं आहे तिचं जावळ वगैरे काढण्यासाठी. आणि त्यांची सुट्टी पण यावेळेस कमीच दिवसांची होती, तर त्यामुळं म्हटलं की मग काढून घेऊयात का. तर तुम्ही पाहिलं असेल या अगोदर, म्हणजे मी अजून तिला आपल्या व्लॉगमध्ये दाखवलं नाही, बट काही एक दोन मी शॉर्ट व्हिडिओज शेअर केले होते आपल्या चॅनलवरती, तर तुम्ही बऱ्यापैकी पाहिले असतील. तर तेव्हा तुम्ही पाहू शकता तिचं किती जावळ होतं आणि तेव्हा ते व्हिडिओ होते थ्री मंथ्सपर्यंत मी शेअर केलं होतं मला असं वाटतं. आणि त्यानंतर जे मी सगळे ते बाकी राहिलेले त्या दिवशी केले. तर मग आता ती म्हणजे ती आता पाच महिन्याची होती, तर भरपूर असे केस वाढले होते, पूर्ण असे डोळ्या म्हणजे डोळ्यापासून पण पूर्ण खाली आले होते आणि कानात पण राहायचे कायम केस. तर मग सगळेजण म्हणत होते तिचे केस काढून घे, म्हणजे जावळ काढून घे थोडक्यात. आणि काय व्हायचं तर म्हणजे जे लहान मुलांचा टाळू असतो तो जास्त भरला जात नव्हता आणि कसा मला पण थोडा एक्सपिरियन्स नाही आहे या सगळ्या गोष्टींचा आणि भरतोय की नाही भरतोय तो पण कधी कधी समजत नाही. तर मग म्हणजे सगळ्याजणी जे कोणी आमच्या घरी येईल मोठं माणूस ते सगळं सांग म्हणजे ते सगळ्या गोष्टी सांगत असतं, बट तरी पण मग म्हटलं की चला त्यांचं ऐकूयात का. तर मग त्या बोलल्या की म्हणजे काढून घे म्हणून, मग त्यानंतर मग चांगलं तुला तिचं टाळू वगैरे भरता येईल. तर मग म्हटलं की त्यांना पण जायचं आहे, तर मग त्या माझ्या भावाला पण बोलून घेतलं. मग म्हटलं की चला आज काढूयात का, तर म्हटलं की आत्ता नाही, नंतर नंतर नाही, मग नेक्स्ट सुट्टी, मग नेक्स्ट सुट्टीला म्हटलं तर मग ते तीन महिन्यानंतर म्हणजे चौथ्या महिन्यात तरी आले असते. आणि मग त्यामध्ये पण फिक्स नसतं की येणारच की नाही, मग तिचे केस भरपूर वाढले असते तोपर्यंत. मग म्हटलं की चला आता प्रमाणात आहेत आणि आत्ताच कट करूयात आणि कधीतरी तर काढायचंच आहे. आणि खरं सांगायचं तर मला तिचे केस खूप आवडत होते, म्हणजे कसं मला काढूच नव्हतं वाटत तिचं जावळ, का तर तिचे केस भरपूर असे म्हणजे असे सिल्कनेस होता त्याला, सिल्की होते खूप. आणि तुम्ही पाहिले असेल कधी कधी असे बाकीच्या बाळांचे, म्हणजे मी पण पाहिलेले आहेत की असे ते सारखे झोपून असतात, त्यामुळे मग असे जटा झाल्यासारखे दिसतात, मागून थोडेसे गुंता झाल्यासारखा दिसतो केसांमध्ये. तर पिलूच्या केसांचा बिलकुल तसं काही नव्हतं, म्हणजे एकदम असे मोकळे आणि सिल्क केस होते, असे सिल्की के केस होते ते आणि दिसताना पण तसे दिसत होते. म्हणजे मी कधी कधी ना असं हाताने पण असे भांग पाडायचे तिच्या केसांचा, तर असं इझिली पडत होता. मग त्यामुळं असं वाटायचं मला की आणखी थोडेसे मोठे होऊन दिले असते म्हणजे नाही का. बट ते बोलले की कधीतरी काढावंच लागतं हे जावळ तरी एकदा काढावंच लागतं, पहिले स्टार्टिंगचे जे तिचे जन्मताचे जे केस आहेत ते तर काढावेच लागतात एकदा, पण त्यानंतर तुला जो पाहिजे तो हेअर कट कर तिचा, वाढवायचे असेल तर वाढव.
का तर मग असं वाटतं ना, म्हणजे तिला छान दिसतात असे थोडेसे मोठे केस. आणि दिवाळीच्या वगैरे लॉगमध्ये तुम्ही पाहिले असाल, मी तिचे दोन बो बांधले होते, तर किती छान दिसत होती. तर मग मला त्यामुळं त्यावरून मग मला तर काळ म्हणजे तिचं जावळच काढूशी वाटत नव्हतं, पण म्हटलं ते ठेवत पण नाहीत, म्हणजे जे सुरुवातीचे केस आहेत ते ठेवत नाही. नंतर मग म्हटलं की चला घेऊ काढून. आणि तर म्हटलं की चला थोडंफार असं सिम्पल म्हणजे ठेवण्यापेक्षा सिम्पली काढण्यापेक्षा थोडंसं डेकोरेशन करूयात. आणि आता तुम्ही पाहत असताना का सगळ्याच ह्याला आपण काही ना काही आपण डेकोरेशन करतोच. तर मग म्हटलं की चला आता किती का होईना थकलेला असो, पण आता जावळ तर आपण हे पहिलं तिच्यासाठी जे पहिलं जे जावळ असेल ते स्पेशलच राहणार सगळ्याच ह्या गोष्टी. तर मग म्हटलं की आज तसं पाहायला गेलं तर आम्ही सकाळपासून आमचे फोटो ते चालले आणि तुम्ही या अगोदरच्या लॉगमध्ये पण पाहिलं असेल. आणि त्याला पण भरपूर टाईम लागतो प्रत्येक ह्याचं, म्हणजे काय म्हणतो आपण थीम जी बनवायची असते त्यासाठी पण भरपूर टाईम लागतो. आणि त्यानंतर मग तिचं पण थोडा रिस म्हणजे ती कसा रिस्पॉन्स देते ते मेन होतं. आणि मग ती थोडी थोडी चिडचिड पण करत होती. तर मग ते सगळं हँडल करून टाईम मॅनेजमेंट करून मग म्हटलं की चला घेऊयात काढून. आणि त्याला पण होता टाईम, तर मग तो पण म्हटला येतोच. आणि कसं हे पण आलेले होते, नंतर मग तो पण आला. मग त्यामुळे म्हटलं की चला घेऊयात काढून. आणि थोडासा सिम्पलच डेकोरेशन के केलं होतं आणि जास्त काही नव्हतं केलं. म्हटलं की चला नंतर करूयात. आणि तिचा सिक्स मंथ बर्थडे पण सेलिब्रेट करायचा आहे, तर त्याचा लॉग पण येईलच, तर केला आहे. तर मग म्हटलं की चला ते आहे, तर मग मी त्याचा मंथली मंथली असा केक केक वगैरे असं कट नाही केलेला. मी असं सिम्पलच आपले थीम बनवले आहेत, म्हणजे जे काय अवेलेबल असेल त्याच्यामध्येच मी बनवायचा प्रयत्न केला आहे. कारण की सगळ्याच गोष्टी काही लग भेटत नाहीत इकडे, तर मग त्यासाठी मग नगर किंवा इकडे राहुरीला जावं लागतं. तर मग म्हणजे असं कामाच्या टायमिंगमध्ये मग असं प्रत प्रत्येक वेळेस का नाही का असं पाठवायला पण हे नाही वाटत. तर म्हटलं की नकोच, मग जेवढं काय असेल अवेलेबल मग मी त्याच्यामध्ये बनवत असते, किंवा एकदा जर गेले बाजारात तर मग बऱ्यापैकी घेऊन येत असते आणि त्यामध्येच जमल तितकं करत असते. आणि दिवसभर म्हणजे लाईट होती, आम्ही म्हणजे पूर्ण डेकोरेशन करूच तोपर्यंत लाईट होती, पण नेमकं म्हणजे हे सगळं स्टार्ट करण्याच्या वेळेसच लाईट गेली. मग त्यानंतर एवढं सगळं केलं, पण शेवटी ते लाईट नसल्यामुळं थोडंसं हेच दिसते. पण असाच व्हिडिओ बनवला का तर म्हटलं की चला तिच्यासाठी म्हणजे मेमरीच राहणार आहे. तर म्हटलं की त्यामुळं म्हटलं की चला कितीही द थकलेलं जरी असलं का तरी पण थोडंसं हे करूच म्हणून. आणि ते टॅग वगैरे मी ते सगळे ऑनलाईन घेऊन ठेवले होते अगोदरच. म्हटलं की मग इमर्जन्सी नको, म्हणजे बाजारात जाणं होतं नाही होतं, मग त्यामुळं मग बऱ्यापैकी मग मी ऑनलाईनच शॉपिंग करते आता सध्या तर, म्हणजे डिलेवरी झाल्यानंतर तर ऑनलाईनच शॉपिंग करते आणि जास्त काय बाजारात जायला होत नाही. मग मग घरच्या घरी पण येतं पण.
त्यामुळं म्हटलं की चला अगोदरच ह्या सगळ्या गोष्टी करून ठेवूयात, म्हणजे मग म्हणजे त्या एमर्जन्सी मग आपल्याला जेव्हा करायचं असेल तेव्हा लगेच हे सगळं यूज करता येईल. आणि मग तसंच आजकाल त्या सगळ्या गोष्टी म्हणजे यूज झाल्या, म्हणजे हेल्प होते थोडक्यात. आणि जाण्या येण्याचं पण आपला टाईम वाचतो. आणि कसं कुठे जर गेलं तर खूप असं थकून पण जातो आपण. आणि तर इथे ती भरपूर अशी रडत होती, का तर तिची पण खूप चिडचिड झाली आज दिवसभर, म्हणजे <laughs> नुसतं उचल ठेव खाली, उचल ठेव खाली, हा ड्रेस घाल, तो ड्रेस घाल. आणि ही फ्रॉक तिला म्हणजे हा ड्रेस थोडासा तिला टाईटच होत होता, म्हणजे लाईक कसा आत्ताच दिवाळीला घेतलेला फ्रॉक आहे, बट त्याला थोडेसे वर्क आहे त्याच्यामुळं ते थोडंसं टोचल्यागत होते. तर माझं चाललं होतं फक्त तिचे जे जावळवरती केस थोडेसे फोटो काढायचे होते सिंगलमध्ये, तर त्यासाठीच घालायचा. बट नंतरून ते बोलले की आम्ही काढतो बरोबर, पण मग तो फ्रॉक ठेवला, पण त्या फ्रॉकमध्ये पूर्ण असे केस गेले, का तर नेटचा फ्रॉक होता तो. आणि तर मी म्हणत होते चांगली की काढूयात तो, आणि दुसरा ड्रेस घालणार होते मी, पण त्यांनी काय ऐकलंच नाही. ते म्हणले का आम्ही काढतो बरोबर, एक केस पण नाही लागायचा. आणि पाहावा तर पूर्ण सगळा फ्रॉक भरला केसांनी. आणि ते तिला घेऊन बसले होते तर त्यांच्या अंगावर पण पूर्ण केस झाले होते. तर म्हटलं काही नाही. तर पण असं झालं की तो फ्रॉक असा थोडासा टाईट होता ना, त्याच्यामुळे मग ती काढायला आणि तिची रडत पण होती ती मोशन स्टार्ट झाल्यामुळे, आणि तिला एक थोडं वेगळंच वाटत होतं. आणि कसं आज दिवसभर ती जरा हेच झाली होती, तर त्याच्यामुळं थोडं काही झालं तर ती लगेच रडत होती. नाही तर एरवी ती अजिबात जास्त काही रडत नाही. समजा थोडंफारच मला जाण्यात लेट झाला, तिला कुणी घेतलं नाही जास्त, तिच्यापाशी कुणी नसलं तरच रडती ती तशी, नाही तर मग जास्त काही जास्त त्रास देत नाही बिलकुल ती. पण मग आजच्याला जास्त तिचं हे झालं, तर म्हणलं की चला आता ह्यानंतर तिला झोपीच लावूयात, म्हणजे एवढं सगळं झाल्यानंतर मग नंतर ना फक्त आजच्या दिवस म्हटलं थोडंफार नाही का, का तर टाईम पण नाही आहे. आणि टाईम थोडा असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी इतक्या म्हणजे असं एकाच दिवशी अशा बऱ्याचशा गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. आणि तुम्ही पाहू शकता इथं दिवाळीचं डेकोरेशन ते सगळं तसंच आहे. आणि का तर मग म्हटलं की चला पटकन काढून घेऊयात, का तर त्याला पण म्हणजे माझ्या भावाला पण जायचं होतं पुन्हा रिटर्न. आणि कसं घरी पण थोड्या म्हणजे काम पण असतं, त्यामुळं मग त्याला पण थोडंसं त्यामुळं म्हटलं की चला मी जातो. आणि जेवण करूपर्यंत पण थांबला नाही तो. मग सिम्पल सोबरच बनवलं होतं मी त्या दिवशी. त्यांना कुरड्या कुरड्याचं चटणी जी असते, भुगा म्हणतात काही काही, आणि आमच्याकडे चटणी म्हणतात, तर मग कुरड्याची चटणी बनवायला घेतली होती. म्हटलं की म्हणजे पटकन पण होऊन जाईल, आणि कसं थकले होते पूर्ण, तर ते म्हणले का जास्त काही करत नको बसू, थोडंफारच म्हणजे शॉर्टकटमध्ये जसं जमल तसं पण म्हटलं त्यांना आवडती. तर मग म्हटलं चला आजच्याला काही जास्त थोडंसं हे नाही करत, पटकन पण होती आणि त्यांच्या आवडतीचं पण होऊन जाईल. तर मग कुरड्याची चटणी घेतली होती बनवायला. आणि त्याला म्हटलं म्हणजे पूर्ण दिवसभर फोटोमध्ये गेला, त्यामुळं मग म्हटलं की की बाहेरूनच भाजी वगैरे आणू आणि बाकी चपात्या वगैरे बनवता येतील घरीच पटकन. पण तो काय थांबायला तयारच नव्हता, का तर तो आलाच होता तीन साडेतीन चार वाजले होते येऊस तोपर्यंत. तर चार वाजले, साडेतीन ते चार वाजले होते त्याला येऊपर्यंत. मग त्यानंतर म्हणजे तो त्याचं असं थोडंफार आवरून आला होता, बट मग संध्याकाळचं तिथे पण गायच्या धारा वगैरे काढावं लागतात, तर त्यामुळं मग त्याला पण परत घरी जाण्याचं ते घाई करत होता. आणि कसं तो कुठं आल्या का तो कधी राहत पण नाही जास्त, तर मग नकोच बोलवत होता. मग थांबाय तो थांबत पण नव्हता. मग म्हटलं की चला ठीक आहे, नंतरून आल्यानंतरच म्हणजे नेक्स्ट टाईम कधी हे आले आणि तो पण आला तर मग निवांत राहील. आणि मग आता मामा म्हणजे मेन काय म्हणतात ना, त्या दिवशी मामाचाच मान असतो मेन. आणि त्या दिवशी मग मामाचं म्हणजे जेवण करून नाही गेला, त्याच्यामुळे मला तेवढं एक वाटत होतं की इतकं सगळं केलं बरोबर, म्हणजे पूर्ण प्लॅनिंगनुसार सगळं झालं, पण फक्त ते जेवणा वाचून फक्त राहिलं. पण म्हण तो म्हणला की जाऊ दे, यावर्षी मला स्पेशल एकाच दिवशी पार्टी देतो तुझ्या ह्याच्यातून. म्हटलं की चालेल ठीक आहे. तर अशा पद्धतीने गेला आजचा पूर्ण दिवस. तर इथे त्यांची म्हणजे कुरड्याची चटणी त्यांना फार आवडती, म्हणजे <laughs> काय म्हणता येईल म्हणजे जास्तच आवडते. तर म्हटलं की चला पटकन होणारा पण आहे आणि आवडतीचं पण आहे, तर म्हटलं कुरड्याची चटणीच करूयात. आणि म्हणजे सगळ्यांनाच आवडते आमच्या घरी खरं तर इथे. तर मग मी एरवी पण मध्ये आधी कधी पण बनवत असते आणि कसे पटकन पण होते, झटकी पण सिम्पलमध्येच बनवली आहे, जास्त काही नाही बनव म्हणजे टाकून वगैरे काही बनवले नाही, हिरवी मिरची वगैरे. आणि हे थोडेसे फोटोज त्या दिवशीचे लाईट आल्यानंतर क्लिक केलेले. तर अशा पद्धतीने का झालं पूर्ण आजचा दिवस पूर्ण असा गेला. तर I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता भेटूया.